हे बघा, आत्ता मी जनशताब्दी एक्सप्रेसमध्ये आहे आणि तुम्ही या गाडीमध्ये बघू शकता, जी बसण्याची व्यवस्था आहे ती एकदम सुटसुटीत सीट असे दिले आहेत. हे बघा, पूर्ण सीट याप्रमाणे आहे आणि जेव्हा दोन सीट आहेत त्याच्यामध्ये तुम्ही अंतर बघू शकता. हे बघा, गाडी आता कसारा स्टेशनवर थांबली आहे. ते करवंद विकायला आणले आहेत. हे करवंद कुठून आणता तुम्ही? जंगलातून. हे बघा, हे जंगलातून आणलेले करवंद आहे यांनी. हे बघा, आतमध्ये सानू, सवीन, कल्याणी बसलेत. चालले तुम्ही? Bye bye. तर गाडी आता थोड्याच वेळात चालू होणार आहे. मी आतमध्ये चाललो आहे आता. हे बघा, आतमध्ये आलो आहे मी. हे बघा, आजींनी काकडी पण आणली विकायला. कशी आहे काकडी? 10 रुपये. हो, इथे बघू शकता तुम्ही. सानू, काय आलं? सानूला मागाशी इथे झोळी बांधली होती. बघा, या झोळीमध्ये झोपवलं होतं. हे बघा, आत्ता आले इगतपुरी स्टेशन. हे बघा, इगतपुरी स्टेशन आले आहे.
12071 Down Hingoli Janshatabdi superfast express.
तुम्ही इथे बघू शकता की किती खाद्यपदार्थ विकायला आणलेले आहेत इथे. ठिकाणी विपश्यनेसाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येत असतात. तर मी आता केळी घेणार आहे. सानूला केळी चारायची आहे. बाकीचे काही तेलकट पदार्थ मी घेत नाही. केला किती दे चाचू? हे बघा, 20 रुपयाची केळी घेतली आहे. पुन्हा मी माझ्या कोचकडे चाललो आहे, D13. Actually हा जो केळीवाला होता तो खूप लांब होता, त्यामुळे मला मागे जावे लागले. पुन्हा आता मी पुढे चाललो आहे. हे बघा, नाशिक आले आहे आता. तुम्ही बघू शकता, मोस्टली <clears throat> बहुतेक लोक इथे नाशिकमध्ये उतरतात. तेव्हा सर्वांची तयारी चालू झाली आहे उतरायची, लाईनमध्ये उभे आहेत. हे बघा, आता नाशिक स्टेशन आहे. हे बघा, नाशिक स्टेशन आले आहे.
आहे. हे बघा, मनमाड स्टेशन आले आहे. इथे आता आम्ही उतरतोय. हे बघा, मनमाड स्टेशन प्लॅटफॉर्मवर आहे आता मी. ही आमची गाडी ज्यामध्ये आम्ही आलो, जनशताब्दी एक्सप्रेस. आता इथून वरती चढणार आहे. वरच्या ब्रिजवर आलो आहे आता मी. ही गाडी उभी आहे ज्या गाडीने आम्ही आलो आत्ता. बघा,
071 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj
आता आम्ही वेस्टकडे चाललो आहे व मेन रोडवरून जी आमच्या गावी गाडी जाते ती पकडणार आहे.
Maharaj terminus Hingoli Attention please, 12812 via Mumbai.
हे बघा, रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो आहे आता मी. हे कल्याणी चालली आहे पिशवी घेऊन. कल्याणीने पिशवी घेतली आहे, माझ्याकडे पाठीवर बॅग आहे आणि मी सानूला घेतलं आहे. मी चाललो आता रोडकडे. हे बघा, मनमाडच्या मेन रोडजवळ आलो आहे आता. हे बघा, इथे आता ट्रकची वाट बघतोय. ते समोरच बघा एक चर्च आहे. हे बघा. हे बघा, आता ऑइलच्या टँकरमध्ये चढलो आहे आम्ही. तर इथून हा जो टँकर आहे डायरेक्ट आमचे जे घर आहे तिथेच थांबणार आहे, टोल नाक्याच्या बाजूलाच. हे बघा, सवीन झोपला इथे. हे बघा, येवला शहर आलं आहे आता. हे बघा, इथे येवल्याचं ST stand आहे, येवल्याचे बस स्थानक. अंदरसूलमध्ये आलो आहे. तर आम्ही 5:30ला मनमाडमधून बसलो होतो. आता वाजले आहे 6:30. कंप्लीट 1 तास लागतो इथे यायला. फायनली घराजवळ आलो आहे आता. इथे टोल नाका आहे, त्या टोल नाक्याच्या बाजूलाच घर आहे.
हे बघा, आलो आहे फायनल. हे बघा, आलो आहे आता घराजवळ. तिथून उतरलो. हा बघा, हा टँकर होता.